वळूयात पुढच्या बातमीकडे. रिझर्व्ह बँकेकडून न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवरती निर्बंध घालण्यात आलेले आहेत. खातेदारांना रक्कम आता काढता येणार नाही. पुढच्या 6 महिन्यांसाठी बँकेवरती निर्बंध लागू आहेत. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मुंबईमधल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या कामकाजावर निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलाय. आरबीआयने निर्बंध घातल्यामुळे बँकेत ठेवी ठेवणाऱ्या खातेदारांना त्यांची रक्कम काढता येणार नाहीये. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक आता कर्जही देऊ शकणार नाहीये किंवा ठेवी देखील स्वीकारू शकणार नाहीये. आरबीआयनं गुरुवारी 13 फेब्रुवारीला बँकेचं कामकाज बंद झाल्यानंतर पुढच्या 6 महिन्यांसाठी हे निर्बंध लागू केलेत.
RD आणि सेव्हिंग अकाउंट या रिगार्डिंग जे काही डिमांड डिपॉझिट आहे त्या डिमांड डिपॉझिट बद्दल आमची एक वेगळी ऑथॉरिटी येणार आहे, ते तुम्हाला गाईड करतील त्या बाबतीत. त्याच्याबद्दल आता येणार आहे. आता प्रत्येक ठिकाणी त्यांना ते जाऊन त्यांना सांगायचंय तर थोडं तुमचं जे कॉपरेशन ठेवलं तसंच ठेवा. लॉकरवाल्यांना ज्यांना वाटतंय की ते उद्या येऊ शकतात, परवा येऊ शकतात, त्यांनी थोडासा वेळ घेतला तरी चालेल.
तर न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या व्यवहारावर आरबीआयने निर्बंध घातले. हे निर्बंध घातल्यामुळे खातेदारांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. अंधेरीमधल्या विजयानगर ब्रांच समोर खातेदारांची झुंबड उडालेली पाहायला मिळाली.
आपल्यासोबत काही ठेवीदार आहेत, आपण खरं तर त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं काय घडलंय समजूया. काल आरबीआयनी या संदर्भात या बँकेवर निर्बंध घातलेले आहेत आणि आज खरं तर सकाळपासूनच नागरिकांची मोठी गैरसोय होताना आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय नेमकं कारण आहे?
मी इकडेच राहतो. माझं नाव किरण डेडी आहे. मी राहतो इकडेच, कल्पितामध्ये राहतो. या बँकेच्या प्रिमायसिसमध्ये आमचं दुकान आहे. आम्ही 1982 पासून या बँकेमध्ये आमचं अकाउंट आहे. आता हे काल संध्याकाळी 7 वाजता आम्हाला कळलं की भाई बँक आमची हे झाले, रिझर्व्ह बँकने अंडर घेतलेलं आहे त्याला. तर आता हे लोक आम्हाला लॉकरसाठी बोलवलं आहे, तर आम्ही लॉकर ऑपरेट करून आमचं जे काय सामान आहे ते काढून जातो आम्ही. आमचा आजचा व्हॅलेंटाईन डे आम्ही मिया बीबी इकडेच मनवणार आहे.
किती वेळ झाला लाईनीत उभे?
आता 1.5 तास झाला.
काय तुमचा नेमका प्रॉब्लेम काय? कारण आरबीआयने आता अशा पद्धतीने निर्बंध घातले, तुमची प्रतिक्रिया काय?
तर निर्बंध घातले आम्ही काय, आता कस्टमरची हालत खराब होते ना मित्रा. निर्बंध घालून काय करणार मला सांग? तर कोणाला इकडे अर्जन्सीमध्ये पैसे पाहिजे असतील, कुठे जाणार लोक? तुम्ही इंटरनेट बँकिंग बंद केलं आहे, तुम्ही ATM बंद केलं आहे, फक्त लॉकरसाठी. लॉकर कोणाची प्रॉपर्टी असते? It is a property of basically the customer, right? त्यासाठी पण एवढी मोठी लाईन आहे. तर उद्या जर कोणाला पैसे पाहिजे असेल, तुम्ही काय करणार मला सांगा?
आपण पाहिलं तर हा मोठा मुद्दा जो आहे तो बोलताना यांनी उपस्थित केलेला आहे. जी काही रक्कम या सर्व नागरिकांची, ठेवीदारांची या बँकेमध्ये आहे, या रकमेवर व्याज देण्याची मागणी जी आहे ती देखील आता नागरिकांकडून होताना आपल्याला पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंदसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.